प्रत्येकजण आयुष्यात कठोर परिश्रम करतो, पण हल्ली काही लोक स्मार्ट वर्क करून मेहनत करण्यासारखे परिणाम मिळवतात. अशातच एका मुलाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आंब्याच्या स्टॉलजवळ हायवेवरून जाणारी वाहने थांबवण्याचा एक अतिशय स्मार्ट मार्ग या मुलाला सापडलेला आहे. ही क्लिप 25 सेकंदाची आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की पिवळा टी शर्ट आणि जीन्स घातलेला मुलगा हायवेच्या बाजूला नाचत आहे. त्याच्या नृत्याच्या हालचाली वाहन चालकांना रस्त्याच्या कडेला थांबण्यास आमंत्रित करतात. अनेक वाहने न थांबता पुढे जातात, पण गाडी थांबली की मुलाच्या चेहऱ्यावर हास्य फुलते, कारण त्याची स्टाईलच वेगळी आहे. जीवन एक सर्कस आहे असे अनेकांचे म्हणणं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.